म्हणणार नाही की मला शंभर टक्के माहीत होती की मला सिलेक्शन होणार आहे. पण मग बावीस तारखेला अडीच वाजता रिझल्ट लागला आणि ॲक्च्युली की तो मुवमेंट खूपच चांगला असतो की पहिल्या यश पहिल्या प्रयत्नात अपयशी झालो, दुसऱ्या प्रयत्नात थोडं यशस्वी, मग अपयशवी अपयशी झालो. मग की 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 ते स्पीड ब्रेकरसारखे गड्डे सांगत होते की थोडं पुढं जातोय की मागं पडतोय. अनफॉर्च्युनेटली नव्याण्णवच पडले. <laughs> पण मग तेच की सरांना सांगितले की सर ती तर पैज नाही जिंकू शकलो.
नमस्कार. महाराष्ट्रात नाही, भारतात नाही, तर पूर्णपणे महाराष्ट्र सगळ्या विद्यार्थ्यांचा एकच आता चालू आहे, म्हणजे एक ट्रेंडिंगला असणारं नाव म्हणजे बिरदेव डोणे सर. आणि ह्या मागचं कारण म्हणजे तुमची ही स्ट्रगल आणि तुमचा हा जर्नी, ह्या सगळ्या गोष्टी व्हायरल झालेल्या आहेत. आणि ह्या सगळ्या गोष्टीचं मागचं जे तुमचं ऑफिशियली किंवा कॉलेज जर्नी होती, जे तुमचं जसं बालपण होतं, ते ऐकण्यासाठी सगळे लोक तत्पर आहेत. त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
सर्वात महत्त्वाचं म्हणजे जसं की मी खूप वेळा सांगितलं पण आहे की पहिली दुसरीला मी शाळेत कमी आणि बकऱ्यात जास्त असायचो, कारण घरचा पारंपरिक व्यवसाय मेंढपाळ असायचा. पण मग तिसरी चौथीला थोडं अभ्यासामध्ये थोडं चांगलं असल्यामुळं शाळेच्या वर्ग शिक्षकांनी वगैरे पालकांना बोलवून सांगायचे की मुलगा तुमचा जरा हुशार, अभ्यासात हुशार आहे, सो लक्ष द्या वगैरे. मग त्याबद्दल पप्पांनी त्यांना सांगितलं की म्हणजे पप्पांनी पारंपरिक व्यवसाय बंद केला आणि गावाकडे शिफ्ट झालो आम्ही. त्यानंतर दहावीपर्यंत शिक्षण गावातच झालं, अकरा बारावीचं शिक्षण junior college Shivaji junior college मुरगुडला झालं. पण मग महाराष्ट्र गव्हर्नमेंटची सी ई टी दिली आणि सी ओ पीसारख्या चांगल्या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळालं. पण मग तेच की चांगलं कॉलेज भेटणं हे खूप ॲक्च्युली की मला असं वाटतं की that was the सगळ्यात भारी मुमेंट होता की तिथंच मला यू पी एस सीबद्दलचं एक्सपोजर भेटलं. सो that act म्हणजे ती ती जर्नी तिथून चालू झाली असं म्हणू शकतो आपण.
येस. मागच्या काही दिवसातला प्रवास म्हणजे बावीस तारखेला रिझल्ट लागला, बावीस तारखेपासून आजपर्यंत जे तुमचा एक्सपिरियन्स आहे, जे तुमची लाईफ एकदम उलटली आहे किंवा तुमचा जो लाईफ एक्सपिरियन्स जो एकदम ट्रेंडला आलेला आहे आणि यू टर्न घेतलेला आहे सगळ्या लाईफने, किंवा बावीस तारखेचा आधीपासूनचा दिवस म्हणजे एकवीस तारखेला किती कॉल आले, तुम्ही काय करत होतात आणि बावीस तारखेनंतर काय झालं, याच्याबद्दल थोडं ऐकायला जास्त बरं वाटेल.
मला वाटतं की म्हणजे बावीस तारखेच्या अडीच वाजायच्या आधीपर्यंत रेग्युलर पर डे मला वाटते पाच सहा कॉल वगैरे येत असतील. त्यामध्ये दोन दोन तीन तर माझ्या मित्रांचेच, दोन तीन आत्ती मामा दिदी वगैरे त्यांचे कोणाचे फोन असतील. सो की जे की खूप क्लोज रिलेटिव्ह असतील किंवा क्लोज फ्रेंड्स असतील त्यांचेच फोन यायचे. एखादा कुठला आला तर अननोन नंबर जे काही उचलायचो पण नाही. पण मग बावीस तारखेला अडीच वाजता रिझल्ट लागला आणि ॲक्च्युली की तो मुवमेंट खूपच चांगला असतो की ॲक्च्युली की अडीच वाजता माझा मित्र निशांत देशमुख यांनी मला कल्पना दिली की रिझल्ट लागला, तुझा पाचशे एकावन्न रँक आला. पण मग त्यानंतर खूपच जास्त मिस कॉल येऊ लागले, म्हणजे शुभेच्छांचा शुभेच्छा सांगण्यासाठी. पण मग तेच की एकटा माणूस खूप जास्त कॉल रिसीव्ह नाही करू शकत आहे, ट्राय करतोय भरपूर लोकांशी पो पोचवण्याचा, त्यांच्या शुभेच्छा स्वीकारण्याचा.
अडीच हजार तीन हजार वगैरे असे मिस कॉल येऊ लागले आणि मोबाईल इतका चांगला नसल्यामुळे मोबाईलच हँग झाला आहे.
हँग होत आहे, बरोबर आहे.
सो मग it's very difficult की कसं हँड कसं रिॲक्ट करायचं समजतच नाही ॲक्च्युली.
येस येस या मागच्या सात ते आठ दिवसात तुमचे किती सत्कार झाले असतील, किती लोकांचं तुम्ही मोटिवेशन बनलाय. फर्स्ट थिंग की तुम्ही public figure plus youth icon बनलाय. सगळेजण तुमच्याकडे ॲज अ मोटिवेशन म्हणून, ॲज अ इन्स्पिरेशन म्हणून बघतात आणि त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगाल? म्हणजे हा जो टर्निंग पॉईंट आहे, कर्मा हिट्स हार्डर म्हणतात ना, की एवढा स्ट्रगल केल्यानंतर एक दिवस असा येतो की तो पूर्णपणे सगळं चेंज करून टाकतो.
की ते एक वाक्य आहे मला वाटते की एखाद्या गोष्टी जर तुम्ही खूप जास्त डेस्परेटली मिळवण्याचा प्रयत्न करत असाल तर ते डेस्टिनी तुम्हाला ती गोष्ट तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न करत असते असं मला वाटतंय. पण मग तेच की यश अपयश आपल्या हातामध्ये नाही आहे, जे की मी कन्सिस्टंटली एम्फसाईज करत आलेलो आहे. फक्त प्रयत्न करणे आपल्या हातामध्ये आहे. आत्ता माझा यू पी एस सीमध्ये पाचशे एकावन्न रँक आल्यानंतर मी असं अजिबात म्हणणार नाही की मला शंभर टक्के माहीत होती की माझं सिलेक्शन होणार आहे. सो फक्त काय की प्रयत्न करत गेलो, पहिल्या यश पहिल्या प्रयत्नात अपयशी झालो, दुसऱ्या प्रयत्नात थोडं यशस्वी, मग अपयशी अपयशी झालो. मग की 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 ते स्पीड ब्रेकरसारखे गड्डे सांगत होते की थोडं पुढं जातोय की मागं पडतोय, मागं पडत असेल तर थोडं पुढं जायचा प्रयत्न करत होतो, थोडे स्पीड ब्रेकर क्रॉस करत होतो. मग असेच स्पीड ब्रेकर क्रॉस करत करत गेलो जेणेकरून थोडं हायवेला लागलो होतो असं मला वाटलं.
तुम्ही शाळेत असताना प्रत्येकाचं प्रत्येक विद्यार्थ्याचं एक स्वप्न असतं किंवा शाळेत जर टीचरनी विचारलं तर आपण सांगतो की मी डॉक्टर बनणार, मी इंजिनियर बनणार, मी I scientist बनणार. पण तुमचं असं काय ध्येय होतं आणि तुम्ही काय मॅनिफेस्ट केलं होतं आणि तुमच्या लाईफमध्ये काय घडलं?
टू बी फ्रँक की सहावी सातवीपर्यंत कळतच नव्हते की काय, म्हणजे या स्टेजची मुलं कसं आहे, आत्ता जे मुलं सहावी सातवीला आहेत ते एक जनरेशन पुढं आहेत की त्यांना ऑलरेडी खूपच स्मार्ट आहेत ती मुलं, त्यांना ऑलरेडी माहिती आहे. आपली इतकी बुद्धिमत्ता मला वाटते की त्यावेळी डेव्हलप पण नव्हती आणि त्यावेळी इतकं कळायचं पण नाही की काय बनायचं काय नाही. पण मग सहावी सातवीला वगैरे असताना आमच्या वर्ग शिक्षक म्हणायचे की आमच्या वरचा साहेब होऊ नये, म्हणजे ॲटलिस्ट गट शिक्षण अधिकारी तर होऊ नये. सो मग त्यावेळेस असं वाटायचं की हां यार थोडं गट शिक्षण अधिकारी बनायला मदत म्हणजे प्रयत्न तरी करू शकतो.
येस येस परवा तुमचे एक सर भेटले होते, ते तुम्हाला शुभेच्छा देत होते आणि त्यांनी ते तुम्हाला सांगत होते काहीतरी आणि तुम्ही त्यांना सांगितलं की बक्षीस एक पाचशे रुपयाचं बक्षीस होतं निबंध स्पर्धेत, ते जिंकू शकलो नाही पण सर तुमच्यासाठी हे करून दाखवलं. तो किस्सा काय आहे तो सांगितला तर बरं होईल.
ॲक्च्युली कसं होतं की अकरावी बारावीमध्ये असताना मला बारावीला मॅथ्सला मॅथ्सच्या टीचरांनी शंभरपैकी शंभर पडले तर पैज लावली होती की पाच हजार रुपयांची पैज लावली की होती. आणि त्यावेळी पाच हजार म्हणजे ॲटलिस्ट खूप जास्त अमाऊंट येते, त्या अमाऊंट inspire करायची की यार शंभरपैकी शंभर पडायला पाहिजे.
खूप मोठं. Yes
पण फॉ अनफॉर्च्युनेटली नव्याण्णवच पडले. <laughs> पण मग तेच की सरांना सांगितले की सर ती तर पैज नाही जिंकू शकलो, पण या छोट्याशा यशाच्या माध्यमातून तर ते काही तुमचं मन जिंकण्याचा मात्र प्रयत्न केला आहे नक्कीच.
yes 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 गावातल्या मुलांचं असं असतं की म्हणजे वडिलांचं किंवा त्यांच्या घरातल्यांचं असं असतं की त्यांनी घरातच शिकावं किंवा जवळपासच्या सिटीमध्ये शिकावं. जसं मी आता कागलमध्ये होतो तर घरातल्यांचं म्हणणं होतं की तू कोल्हापूरमध्येच ऍडमिशन घे, पण मी पोस्ट ग्रॅज्युएशनसाठी एम बी ए म्हणून पुण्यात निवडलं आणि मला असं वाटलं तिथे गेल्यानंतर की मी ग्रॅज्युएशन सुद्धा तिथून केलं असतं तर मला जास्त ऑपॉर्च्युनिटी भेटली असती. तर तुम्हाला म्हणजे काय संदेश द्यायचा आहे की लोकांना किंवा त्या विद्यार्थ्यांना किंवा त्या पालकांना की तुम्ही आपल्या ज्या जवळच्या खेड्यापाड्यात राहण्यापेक्षा किंवा बाहेर जाऊन तुम्ही शिकलेले किती चांगलं आहे?
मल्टिपल फॅक्टर्सवर डिपेंड आहेत असं मला वाटतंय की फॉर एक्झाम्पल की एखाद्यांची घरची परिस्थिती समजा हलाखीचीच असेल आणि त्यांना पुण्यामध्ये राहून वगैरे शिक्षण घेणे किंवा त्या शैक्षणिक संस्थेचा फी वगैरे परवडण्या या सगळ्या गोष्टी आलेल्या आल्याच पाहिजे, म्हणजे लक्षात घेतल्या पाहिजेत ना. समजा ते त्यांच्या खिशाला परवडत नसेल तर मग घरच्यांची इच्छा असते की शिकवायचं, पण मग आर्थिक खर्च परवडत नसतो. सो ते त्यांना मुलांना समज समजवतात की काय की शिक्षण जवळपासच्या शाळेमध्ये घ्या. पण मग त्यामध्ये काही दुमत नाही आहे, म्हणजे की टू बी फ्रँक की कोणत्याही शाळेतून शिक्षण घ्या, काही फरक तर पडणार नाही जर तुमची इच्छाशक्ती खूप हाय असेल तर. पण टू बी ऑनेस्ट चांगल्या कॉलेजमधून ग्रॅज्युएशन करणं खरंच एक म्हणजे एक ती अपॉर्च्युनिटी प्रोव्हाइड करतं. आणि पुण्यासारख्या शहराला की ऑक्सफोर्ड ऑफ ईस्ट म्हटलं जातं, ज्यामधून शिकला तर की जे की पुण्याचं जे कल्चर आहे, लिबरल कल्चर आहे, ते थॉट प्रोसेस आहे, ती पर्सनॅलिटी जी बिहेवियरल डेव्हलपमेंट होते तुमची, ती बाकीच्या कॉलेजमध्ये मला वाटतं की थोड्या कमी प्रमाणात व्हायला मदत होते असं मला वाटतंय. की मग तेच की चांगलं कॉलेज मिळवायचा प्रयत्न करा, ते अपॉर्च्युनिटी प्रोव्हाइड करतात, पण कॉलेज इटसेल्फ चांगलं नसतं, येणारी मुलं खूप चांगली असतात.
परफेक्ट.
सो मग ते ती त्या मुलांच्या मुळात ती संगत वगैरे आणि त्या सगळ्या गोष्टी आणि आपली थॉट प्रोसेस एका लेवलपर्यंत पोहोचायला चालू होत्या, मग इंटेलेक्च्युअल इलिटनेस यायला हेल्प होते असं मला वाटतंय.
येस, तुम्ही एक चांगला मुद्दा सांगितलात की कॉलेज कोणतंही असू दे किंवा जवळपासचे शिक्षण काही असू दे, जर तुमच्या जवळपासचा संघ किंवा जवळपासच्या मित्रांचा जो सहवास आहे तो जर चांगला असेल, तो जर व्यवस्थित असेल तर तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही ग्रो करू शकताय. आणि तो सहवास मला पण चांगला लागला होता, तुम्हाला पण चांगला होता लागला होता, मी या सगळ्या गोष्टीतून ऐकलेलं आहे. मग या सहवासासाठी या सहवासासाठी म्हणजे तुमच्या मित्रांच्या या सहवासासाठी तुम्ही काय शब्द बोलाल?
कसं आहे, मला असं वाटतं की मित्र हा वणव्यात गारव्यासारखा असते असं मला वाटतंय, की जो की खूप अडचणीच्या काळात मदतीला धावून येत असतो तोच मित्र असतोय.
तन्मय.
कसं आहे की काही गोष्टी आपण घरी शेअर नाही करू शकत. टू बी फ्रँक की कितीही आई वडील क्लोज असतील, भाऊ बहीण कितीही क्लोज असतील, तर ते मित्रच असतात की ज्यांच्याकडे सगळे आपले पोल खोलते, की ज्यांना आपल्याला लिक्का चिट्टा माहीत असते की काय भाईची काय पात्रता किंवा काय आहे किंवा काय कुठं काय चालू आहे सगळं माहीत असतं त्यांना. आणि तेच मित्र असते की ज्यांना आपल्याला एका लो म्हणजे एका लो फेजमधून आपण जात असो तर तेच मित्र आपल्याला ओपन अप व्हायला हेल्प करतात. सो मग तेच की एक ते गाईड फिलॉसॉफर म्हणून
मोटिवेट
मोटिवेट किंवा ॲक्ट करायचं काम मित्र करत असतात असं मला वाटतंय. आणि आयुष्याच्या प्रत्येक वळणावर चांगले मित्र भेटत गेले, तो मला वाटतं की ते माझ्यासाठी कल्चर कॅपिटल बनत गेलं. त्यांचं जे नेटवर्क होतं ते माझ्यासाठी कल्चर कॅपिटल बनत होतं. आणि जसं की मी भरपूर वेळा सांगितलंय की त्याच मित्रांच्यामुळे मला वाटतं की आज थोडंफार यशाच्या यशाच्या एका कुठेतरी ठिकाणाकडे मी पोहोचलेलो आहे.
म्हटल्याप्रमाणे की सगळ्या गोष्टी घरातल्यांच्या सोबत आपण ओपन अप होऊ शकत नाही किंवा सांगू शकत नाही, असं कोणतरी जवळचं असतं की बाबा त्यांना आपण सगळ्या गोष्टी खोलून सांगतो आणि ते मोटिवेट करत असतात. अशी कोणती जवळची मैत्रीण होती त्यांना तुम्ही सगळं सांगून करत होता?
Friend is a gender neutral term आहे, असं की मित्र किंवा मैत्रीण यामध्ये म्हणजे मित्र असणं किंवा मैत्रीण असणं काही हे नाही आहे. पण मग फॉर एक्झाम्पल की माझा फोन चोरीला गेला होता आणि मी घरी अजिबात कल्पना दिली नव्हती, आई वडील किंवा माझ्या दादाला पण कल्पना दिली नव्हती. फक्त त्यांना सांगितलं की फोन खराब झाला आणि बंद पडला. पण मग हा इन्सिडेंट माझ्या मित्राला किंवा माझ्या मैत्रिणींना माहीत होता की फोन हरवला आहे आणि त्यांनीच ॲक्च्युली मला पोलीस स्टेशनला पण जाण्यास आणि five F I R lodge करण्यामध्ये वगैरे फरक म्हणजे हेल्प केली होती. मग तेच की जी मेंटल माझी इन्स्टेबिलिटी झाली होती फोन चोरीला गेल्यामध्ये, पण मग ह्याच मित्रांनी मला परत मेंटल स्टेबल व्हायला हेल्प केली. म्हणजे असे जे की की घरच्यांना सांगू न शकणाऱ्या गोष्टी आपण मित्रांच्या सोबत शेअर करत असतो असं मला वाटतं.
या सगळ्या गोष्टी जेव्हा बाहेर पडल्या तेव्हा लोकांनी सोशल मीडियावरती टी आर पीसाठी अशा सगळ्या गोष्टी हायलाईट केल्या ज्या काही ट्रूथ आहेत, काही मिथ पण आहेत. म्हणजे आता जसं तुम्ही सांगितलं की तुमचा मोबाईल हरवला होता, तर काही व्याख्यात्यांनी असं केलं होतं की लहान असताना त्याचा मोबाईल हरवला म्हणून तो निराशी होऊन घरी गेला, मग त्यांनी पुस्तकं विकत घेतली, एम पी एस सी युपीएससीचा अभ्यास केला आणि मग नंतर त्याच पोलीस स्टेशनमध्ये जाऊन त्यांनी सत्कार घेतला. ह्या गोष्टीमागचं काय रहस्य आहे किंवा काय खरं आहे?
माझा इंटरव्ह्यू वीस जानेवारी दोन हजार पंचवीसला झाला. माझा मोबाईल दहा मार्च दोन हजार पंचवीसला चोरीला गेला.
येस
सो मोबाईल चोरीला जाण्यामागचं आणि माझं जे आता पाचशे एकावन्न रँक होण्यामागचं काहीच कारण नाही आहे, कारण ही जी प्रोसेस आहे ती ऑलरेडी पास्टमध्ये घडून गेली आहे, पण आणि त्यानंतर ही घटना घडलेली आहे. आणि हे I P S वगैरे बनणं कसं आहे की माझा पाचशे एकावन्न रँक आला आहे आणि मला मागचे तीन चार वर्षाचा ट्रेंड फक्त I P S भेटेल असं वाटतंय. सो त्यामुळे मला सगळीकडे I P S भेटेल, I P S I P S असं चालू आहे. समजा रँक चांगला आला असता तर I S झालो असतो.
येस
सो असं त्यामागे म्हणजे त्या दोन्ही गोष्टींचं काही तारतम्य नाही आहे आणि या सगळ्या चुकीच्या गोष्टी आहेत असं मला वाटतं.
तुमच्या माहितीसाठी इन्स्टाला जवळपास तुम्हाला पंधरा ते वीस हजार मेसेजेस आलेले आहेत, ते तुम्ही बघू शकलेला नाही आहेत. पण त्या सगळ्यांचा उद्देश किंवा त्या सगळ्या विद्यार्थ्यांचं म्हणणं असंच आहे की तुम्ही दहा ते पंधरा मिनिटात किंवा त्यांना तुम्हाला दहा ते पंधरा मिनिटं भेटायचं आहे आणि तुमचा पर्सनल गायडन्स घ्यायचा आहे, पण ते आता शक्य नाही आहे. पण त्यांचं असं मत आहे की तुम्ही अशी काहीतरी स्ट्रॅटेजी वापरली होती का, किंवा कसा अभ्यास केला होता, किंवा त्यांच्यासाठी तुम्ही असं स्टेप बाय स्टेप युपीएससीचा अभ्यास करण्यासाठी या लोकांसाठी तुम्ही काय सांगाल?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की सक्सेसला कोणताही शॉर्टकट नाही आहे आणि माझ्याकडे अशी कोणतीही जादूची छडी नाही आहे जी की मी तुम्हाला देऊ आणि तुम्ही यू पी एस सीची ती लाईन क्रॉस करू शकाल. फक्त की हार्डवर्क, हार्डवर्क आणि हार्डवर्क हीच जी जादूची छडी माझ्याकडे होती त्याच्याद्वारेच मी ती यू पी एस सीची कठीण परिस्थिती किंवा कठीण परीक्षा मी पास करू शकत होतो. पण म्हणजे विद्यार्थी मित्रांनो मला सांगायचं इतकंच आहे की माझा रँक पाचशे एक्कावन्न आला आहे.
खूप खाली रँक आहे. टू बी ऑनेस्ट माझ्यावरती पाचशे पन्नास मुलं आहेत आणि दरवर्षी ऑल इंडिया टॉप टेनमध्ये येणाऱ्या विद्यार्थ्यांचे स्ट्रॅटेजीचे व्हिडिओ यूट्यूबवर भरपूर अवेलेबल आहेत. कोणाचेही व्हिडिओ रेफर करा, म्हणजे मी काय कोणत्या व्यक्तीचं नाव नाही घेणार, त्यांना ऑलरेडी खूप चांगले मार्क आहेत. कसं आहे की मी स्ट्रॅटेजी तुम्हाला सांगणार, परत तुम्ही पाचशे सहाशेच्या मध्ये अडकणार, परत I A एससाठी प्रयत्न करणार. त्यापेक्षा जे ऑलरेडी टॉपर आहेत त्यांची व्हिडिओ बनवा आणि तुम्ही टॉपर बना.
येस,
जसं मी पुन्हा अटेम्प्ट देण्याचा विचार करतोय आता, तसं तुमच्या बाबतीत घडायला नको असं मला खूप तळमळीनं वाटतंय. बाकी जर समजा सर्वांची इच्छा असेलच की मी की सांगायला पाहिजे, मग काय हरकतच नाही असं मला वाटतं.
मला असं वाटतंय तुम्ही या विद्यार्थ्यांना काही असे चार ते पाच बुक्स रेफर करायला चांगले सांगितले किंवा ते तुम्ही वापरले आणि ते तुम्हाला खूप इफेक्टिव्ह वाटले, हे सांगितलं तर जास्त बरं होईल.
जी यू पी एस सीची प्रिपरेशन करतात ती मुलं असो किंवा मी असो, काही वेगळी पुस्तकं रेफर केलेली नाही आहेत. ती जी स्टँडर्ड बुक मार्केटमध्ये अवेलेबल आहे तीच बुक रेफर केल्या. फॉर एक्झाम्पल पॉलिटीसाठी लक्ष्मीकांत, हिस्ट्रीसाठी मॉडर्न हिस्ट्रीसाठी स्पेक्ट्रम, जॉग्राफीसाठी पी एम एफ I S वगैरे, इकॉनॉमीसाठी मृणाल पटेल वगैरे, हिस्ट्रीसाठी ओल्ड एन सी आर टीज वगैरे वाचल्या. मग ह्या ज्या गोष्टी की सगळे रेफर करतात त्याच गोष्टी मीच रेफर केल्या.
सोशल मीडियाचा आणि इंस्टाग्रामचा, यूट्यूबचा किंवा व्हॉट्सअपचा तुमचा एवढा खास संबंध नव्हता, पण आत्ता सगळं जे व्हायरल होतंय ते इंस्टाग्राम, यूट्यूब, व्हॉट्सॲप किंवा न्यूजपेपर असू दे किंवा गावातल्या कट्ट्यावरती बसणाऱ्यांची मुलांची चर्चा, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये एकच नाव चाललंय, ते म्हणजे बिरदेव डोणे. आणि ह्या सगळ्या गोष्टींना तुम्ही काय प्रत्युत्तर देताय किंवा तुम्ही त्या गोष्टींकडून काय एक्सपेक्ट करताय?
त्या गोष्टींकडून एक्सपेक्ट इतकंच करायचं आहे की म्हणजे की टू बी ऑनेस्ट असं व्हायरल वगैरे होण्याचं काही जसं काही प्री कन्सेप्ट नोशन वगैरे किंवा असं काही प्री प्लॅन वगैरे स्ट्रॅटेजी वगैरे काही नव्हती. बट मग की आता व्हायरल होतोय तर सर्वांना सांगायचा संदेश हाच की काय जे व्हायरल होण्यामागचं म्हणजे जे व्हायरल होते ते का होते तर सामान्य माणसाचं व्हायरल होते हे मला म्हणायचं आहे ॲक्च्युली. की असं काही खूप जास्त मोठा माणूस नाही आहे की जो काय व्हायरल होतोय, की काय आहे की सामान प्रत्येक व्यक्तीला असं वाटतं की आपल्यातलाच कोणतरी जवळचा माणूस किंवा माझा भाऊ, माझा मुलगा किंवा माझा नातू I P S झालाय किंवा I P S होणार आहे असं फिलिंग सगळ्यांना येऊ लागल्या. त्यामुळे मला असं वाटतं की ह्या सामान्य माणसाची जी फिलिंग आहे आणि सामान्य माणसाने इतकंपर्यंत हार्डवर्क करून पोहोचवण्याची जी गोष्ट आहे तीच गोष्ट मला वाटते की थोडंफार कुठेतरी पसरवण्याचं काम करत आहे किंवा सर्वत्र व्हायरल होत आहे असं मला वाटतं.
प्रत्येक आईवडिलाचं स्वप्न असतं की त्यांची मुलं अशा ठिकाणी चांगल्या पोस्टवरती मिळावीत किंवा मोस्टली असं स्वप्न असतं की गव्हर्नमेंट जॉबच असावा, म्हणजे प्रायव्हेटमध्ये खूप चांगला आहे पण स्टील तुम्ही गव्हर्नमेंट जॉब असला तरच ते खुश राहतात. आणि गव्हर्नमेंट जॉब असणं हे तुमचं आधीपासून स्वप्न होतं, तुम्ही मॅनिफेस्ट केलं होतं किंवा जेव्हा I P S होईल त्यावेळी मला एवढा महाराष्ट्र ओळखेल, एवढा भारतामध्ये माझं नाव होईल असं काही मॅनिफेस्ट केलं होतं का?
महत्त्वाचं म्हणजे की प्रशासकीय अधिकारी म्हणजे सामान्य स्तरावर असो किंवा प्रशासकीय अधिकारी यू पी एस सीमधून म्हणायचं असं प्रशासकीय अधिकारी बनायचं असं काहीतरी डोक्यात होतं, पण U P S C exam करायची कॉलेजच्या थर्ड इयर आणि फोर्थ इयरमध्ये माझं कन्फर्म होत गेलं. पण मग तेच की यू पी एस सी वळण्यामागची काही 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 कारणं आहेत. माझा एक्स्ट्रोवर्ट स्वभाव आहे, थोडं लोकांशी बोलायला मला आवडतं, मला एनर्जी मिळते लोकांना. सो मला वाटतं की पब्लिक सर्व्हिस ती मला प्लॅटफॉर्म प्रोव्हाइड करते की जिथं मी लोकांशी कनेक्ट होऊ शकतोय, लोकांप्रती संवेदनशील राहून त्यांचे प्रश्न वगैरे सोडवू शकतोय. म्हणजे काय असते की सामान्य माणसाला काय हवं असते की दोन ऐकून घेण्याचे कान हवं असतात, की एखादा व्यक्ती प्रशासकीय कार्यालयामध्ये गेला की त्यांची काय अपेक्षा असते की माझं कोणतरी ऐकून घ्यावं. सो मला असं वाटतं की तो माझा एक्स्ट्रोवर्टनेस मला हेल्प करेल की ऐकून घेण्याची मला ती ताकद देईल. आणि बाकीच्या ज्या दोन गोष्टी आहेत की U P S C job security provide करते, जे की लोकांना कॉर्पोरेट वर्ल्डमध्ये भेटत नाही आहे किंवा जे की लोक त्या त्याच्या त्यामध्ये इंटरेस्ट नाही आहे. आणि यू पी एस सी एक चांगले काही पे स्केल पण प्रोव्हाइड करते, जेणेकरून मी माझ्या आईवडिलांची आणि माझी पण काळजी करून घेऊ शकतो, म्हणजे एक बेटर लाईफस्टाईल मेंटेन करू शकतो. सो या मल्टिपल गोष्टी याच्या सराउंडिंग आहेत असं मला वाटतं.
हे सगळं होत असताना सोशल मीडियावरती काही मिथ्स व्हायरल होते किंवा ट्रूथ व्हायरल होते, ते तुमच्याकडून ऐकायला बरं वाटेल. काही लोकांनी असं म्हणलं होतं की तुम्ही बकरी राखत अभ्यास केला आणि याच्यामुळे तुम्ही युपीएससी मध्ये ॲज अ I P S म्हणून झालात आणि म्हणून तुमचा एवढा सत्कार होतोय. किंवा काही लोकांचं असं पण म्हणणं आहे की तुम्ही बावीसाव्या वर्षी फर्स्ट अटेम्प्टमध्ये युपीएससी क्रॅक केली. म्हणजे टीआरपी साठी लोक काहीही प्रमोट करत असतात, पण ट्रूथ तुमच्या तोंडून ऐकायला जास्त बरं.
माझा ॲक्च्युली करंटली सव्वीस वय आहे. हा माझा तिसरा अटेम्प्ट आहे. पहिल्या वगैरे अटेम्प्टमध्ये काही नाही, माझ्या पहिल्या अटेम्प्टमध्ये प्रीसुद्धा निघालेली नव्हती. आणि दोन हजार एप्रिल दोन हजार एकवीसपासून मी फुल टाईम प्रिपरेशन चालू केली यू पी एस सीची. त्या दरम्यान मी पूर्ण वेळ दिल्ली किंवा पुण्यामध्ये राहूनच अभ्यास केलेला आहे. समजा घरी वगैरे यायचं झालं तर तितकं चार पाच दिवसांसाठी येऊन गेलेलं आहे. त्या दरम्यान कोणत्याही दरम्यान म्हणजे त्या मीनवाईल एप्रिल दोन हजार एकवीसपासून आणि रिझल्ट लागेपर्यंत मी कोणत्याही पिरियडमध्ये एक महिना दीड महिन्यापेक्षा म्हणजे एक महिना वगैरे बकरी राखल्यात असं कधीही नाही. राखली असतील तरी एक चार पाच दिवसासाठीच बकरी राखल्यात आणि बकऱ्यात जरी गेलो असेल तरी खूप जास्त कमी वेळासाठी एक आठ दहा दिवसासाठीच गेलो, त्यापेक्षा जास्त वेळ मी दिलेलाच नाही आहे. So full time U P S C करूनच मी ॲक्च्युली इथपर्यंत पोहोचू शकलो असं मला म्हणायचं आहे.
आणि इंटरव्ह्यूची तयारी करताना दोन ऑप्शन असतात I guess, Hindi आणि इंग्लिशमध्ये पण तुम्ही देऊ शकताय. मग इंग्लिश कम्युनिकेशन तुम्ही कसं सुधारवलं किंवा तो इम्पॅक्ट, म्हणजे महाराष्ट्रात राहून मराठी मीडियम करून सुद्धा तुम्ही इंग्लिश एवढं परफेक्टली बोललात आणि त्या सगळ्या गोष्टी व्हायरल झाल्या, याच्याबद्दल थोडं.
माझं इंग्लिश कसं इम्प्रूव्ह होत गेलं ते की की मी सुरुवातीला की भरपूर साऱ्या बाईटमध्ये पण बोललो की थर्ड इयर फोर्थ इयरपासून मी एन सी आर टीचे बुक वापरायला चालू केले. सुरुवातीला इंग्लिशमधल्या अवघड शब्दांचे अर्थ मराठीमध्ये लिहून घेतले, त्यानंतर तीच पुस्तकानंतर इंग्लिशमध्ये अवघड शब्दांचे अर्थ इंग्लिशमध्ये लिहून घेऊ लागलो, न्यूजपेपर वगैरे वाचू लागलो. सो इंग्लिश थोडं इम्प्रूव्ह होत गेलं. आणि प्रश्न आला भाषेचा, तर कॉन्स्टिट्यूशन आपल्या आठव्या शेड्यूलमधल्या बावीस लँग्वेजेसमध्ये मुख्य परीक्षा आणि मुलाखत द्यायची मुभा आणि यू पी एस सी पण मुभा विद्यार्थी संधी विद्यार्थ्यांना प्रोव्हाइड करून देते. पण माझं हे विद्यार्थ्यांच्यावर आहे की किती कम्फर्टेबल कोणत्या लँग्वेजमध्ये आहे. Language is a just a medium of expression असं मला वाटतं.
एक फक्त लास्ट प्रश्न की I P S झाल्यानंतर तुमची म्हणजे आता तुम्हाला ग्राउंड लेवलला राहून सगळ्या गोष्टी माहिती आहेत, असा कोणता एक लूप होल तुम्ही सुधारण्याचा प्रयत्न कराल?
की सामान्य माणसाला काय हवं असतंय तर दोन ऐकून घेण्याचे कान हवे असतात. एखाद्या प्रशासकीय कार्यालयामध्ये गेल्यानंतर तुमची कोणती दाद घेतली पाहिजे. सो सम ज्यावेळी मी प्रशासनामध्ये जाईन किंवा ॲक्च्युअल पदभार वगैरे स्वीकारेन, रिस्पॉन्सिबिलिटी घेईन, त्यावेळी माझं फॉर्मोस्ट रिस्पॉन्सिबिलिटी हीच असेल की लोकांप्रती संवेदनशील होऊन त्यांची ऐकून घेण्याची क्षमता माझ्यामध्ये मिळो आणि देव मला या क्षमतेमध्ये माझ्या कानांमध्ये, माझ्या हातांमध्ये बळ देव असं मला वाटतं.
Thank you so much sir, तुम्ही जॉईन केल्याबद्दल आणि आपल्या चॅनलला भेट दिल्याबद्दल thank you so much.